झाले तयार, बोलू. हॅलो, नमस्कार. तर हे कांदे आहेत आणि कांदे लावायचे आहेत यावर्षी. मागच्या वर्षी पण लावलेले तुम्ही बघितले असाल. तर हे असे वाफे घेतलेत आपण. हे बघा, असे हा एक वाफा आहे, हा एक आहे, असे चार वाफे घेतलेत. तर पुढची जी प्रोसेस काय असते कांदे लावण्याची, ती पुढची प्रोसेस टोटल सगळे डिटेलमध्ये व्हिडिओ टाकण्यात येणार आहे, ते व्यवस्थित तुम्ही बघा. तर अशा प्रकारे हे वाफे रेडीमेड वाफे घ्यावे लागतात आणि ते घेतल्यानंतर जाऊन फक्त लावायचे, एवढीच मेहनत राहते. बघा निसर्ग बघा कसं आहे, एकदम सुंदर असं वातावरण. आणि या वातावरणामध्ये नदीच्या जो मळ असतो नदीचा, त्या मळावर हे सगळं. हॅलो यूट्यूब फॅमिली, नमस्कार. गावाला आलोय कांदे लावायला आणि कांदे आज म्हणजे पूर्ण झालेत लावून. बघा शेत, पूर्ण शेत पूर्ण शेत कांद्यांचं आहे, पूर्ण कांदेच केले शेतामध्ये. कसा दिवस गेला?
असं गेलं.
<laughs> बर, मस्त कांदे लावलेत, हे कांदे लावलेत.
वेदांत, तू बिस्किट सगळं खाल्लंस?
ऑर्डर द्या, कांदे घरपोच मिळतील.
हा, मग घे तू त्यात खाल्लं.
ठीक आहे, असं.
हो, जा जावत केबिन मध्ये बंद करा.
हां हां.
नाही बरं.